नमस्कार, मी प्रगती gruhudyogची ओनर पूजा कदम.
नमस्कार.
आज आपल्याकडे समयवात घेण्यासाठी कस्टमर आले, त्यांची अ, ओळख करून घेऊया आणि अ, त्यांनी कधी मशीन घेतले, बुकिंग केली, काय हे आपण त्याच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार मॅडम, पहिले तुमचं ओळख करून द्या.
माझा बबन गोविंदराव चंद, राहणार बीड.
हम्म. ओके.
आणि एकोणीस तारखेला मी बुकिंग केलेलं आहे मशीन.
कोणतं मशीन बुक केलंय?
समय मशीनचं.
समयवात मशीन.
समय मशीन.
ओके, मग तेव्हा तुम्ही बुकिंग केलं तर आज तुम्ही अ, घेण्यासाठी म्हणजे पूर्ण पेमेंट करूनच
घेण्यासाठी झालेलं आहे. पूर्ण हा पूर्ण पेमेंट देऊन घेण्यासाठी झालेलं आहे.
अग्रीमेंट वगैरे झालंय तुमचं?
झालं झालं ओके झालं सर.
ओके, मग आता तुम्ही प्रगती gruhudyog मध्ये येण्या तुम्ही कुठे अं, बघितलं होतं का, कुठे कोणाला व्हिजिट दिली होती?
नाही, आम्ही कुठंच बघितलेलं नाही, फक्त युट्यूबला बघितलेलं आहे.
हम्म.
आणि युट्यूब युट्यूबच्या विश्वासावर ठेवून आम्ही इथं डायरेक्ट कॉन्टॅक्ट साधून डायरेक्ट तुमच्याकडे ऑफिसमध्ये आलेलो आहे.
ओके, मग आता तुम्ही युट्यूबला बघितलं सर, मग तुम्हाला काही शंका कुशंका वाटलं का की खरंच आहे का कंपनी?
नाही, शंका तर मग आम्हाला भरपूर शंका उपलब्ध झाल्या त्याच्यापासून, कारण कसं मार्केटमध्ये म्हणजे खूप काही वेगळे वेगळं चालू आहे, त्याच्यामुळं मग मला आता डायरेक्ट आपण प्रत्यक्ष भेट देऊ आणि मशीनच बुकिंग करून टाकू, कारण मशीन तर घेणं घेणं होते आम्हाला, कारण ते तुमचं युट्यूब जे युट्यूबला जे व्हिडिओ आहे ते खूप छान आहे आणि सुंदर आहे.
हम्म. हम्म. ओके. हम्म हम्म. हम्म. काय वाटलं त्या व्हिडिओमुळे तुम्हाला?
त्याच्यामध्ये कसं आहे, आता आता प्रत्येक मशीनमध्ये आपण जेवढं कष्ट करू तेवढं त्याच्यामध्ये उत्पन्न मिळणार आहे.
हम्म. हम्म.
कारण की समयवात म्हणजे कसं आहे, एक किलो जर तुम्ही उत्पन्न काढलं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते घर परपंच व सगळं व्यवस्थित राहणार आहे.
हम्म.
किंवा कुठलं आपल्याला
ओके.
आणि कुठं बाहेर जाऊन करणार नाही ना, ते घरातच आहे.
खरेदी करायच्या,
घरात बसूनच करायचंय.
हा पुन्हा बाहेर कुठं रोडला नाही, कुठं काही नाही, आपल्या आपल्या घरातल्या घरातच होणार आहे. आणि पुन्हा लाईट पण त्याला कमी लागते, जे आपल्याला फॅनला जेवढी लाईट लागते तेवढीच लागते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आम्ही तो निर्णय घेतला, हीच मशीन आपल्याला योग्य ते.
ओके, मग तुम्ही कधी व्हिडिओ बघितला होता?
आम्ही जवळजवळ दोन महिन्यापूर्वी व्हिडिओ बघू राहिलो आम्ही युट्यूबला.
ओके, मग एवढा उशीर का केला घेण्यासाठी, म्हणजे काय डोक्यात?
पण शेवटी आता ते थोडं
म्हणजे विश्वास ठेवावं का
हा हा.
विश्वास थोडा आणि
नाही, कसं
हा
पैशाचा पण प्रॉब्लेम होता.
आहे काय आहे असं त्याच्यामुळं.
हा हा हा. ओके, मग आता जेव्हा तुम्ही युट्यूबला बघितलं तसंच प्रत्यक्षात तुम्हाला इथे आल्यावरती, म्हणजे जे युट्यूबला बघताय तेच प्रत्यक्षात तुम्हाला इथे मिळालं का?
हा नाही, युट्यूबला आम्हाला कारण युट्यूबला जेवढी व्हिडिओ क्लिप आहे युट्यूब आहे युट्यूबला ते भरपूर आहे, खूप आहे, पण त्याच्यापैकी तर आम्ही त्याच्यातले चाळून चाळून म्हणजे तुमचं आम्हाला व्हिडिओ क्लिप चांगलं वाटलं, सगळं अग्रीमेंट पद्धतीनं चांगलं वाटलं, त्याच्यामुळे आम्ही तुमच्याकडेच वळालो.
जो व्हिडिओ आमचा युट्यूबचा. हा. हम्म. हम्म. हम्म.
नाही तर दिल्लीचे व्हिडिओ क्लिप भरपूर आहे, लातूरला आहे, पण त्यांचे सर्व्हिसच काहीच नाही.
हम्म. हम्म.
सर्व्हिस नसल्यामुळं आम्हाला ते मनाला पटलं नाही, त्याच्यामुळं आम्ही तुमच्या डायरेक्ट nashikला चला म्हणलं आपण, आणि प्रत्यक्ष एकदम समाधान वाटलं, आनंदी वाटलं.
हम्म. मग आता इथं आल्यावर तुम्हाला कसं वाटलं? म्हणजे कंपनी बघून तुम्हाला म्हणजे
कंपनी छान आहे आणि जी सर्व्हिस तुमची ऑफिस ऑफिसमध्ये आले आलेच माणूस आनंदी होऊन जातो. बाकी जे डोक्यामध्ये जे टेन्शन असतं माणसाच्या, व आपल्याला माल भेटेल का नाही, पैशाचा आपण जे बुकिंग केलेलं आहे त्याचा मशीन भेटेल का नाही, हा म्हणजे इथं ऑफिसला आल्यानंतर सगळं मागणं विसरून जाते.
हम्म. हम्म. म्हणजे काय वाटलं तुम्हाला ऑफिसमध्ये आल्या आल्या काय असं म्हणजे फील झालं की सगळं म्हणजे तुम्हाला एक अं, विश्वास तुम्हाला असं वाटलं की हा कशा कशावरनं झाला तो, म्हणजे काय बघितल्यावर तुम्हाला तो ट्रस्ट वाटला?
आता हा विश्वास निर्माण झाला त्याचा मला. नाही, ऑफिस मधला स्टॉफ, बोलण्याची पद्धत आणि जे जे ऑफिस आहे ते एकदम स्टँडर्ड आहे ना, स्टँडर्ड आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये जे डॉक्युमेंट तुमचं सगळं आहे, लेडीजचा स्टॉप जे आहे, माहिती देणार पण चांगला आहे, त्याच्यामुळे मला विश्वास बसला त्याच्यावर.
हम्म.
आता मार्केटच्या मध्ये दिल्लीचे वगैरे जे प्रॉडक्ट आहे याच्यामध्ये माझा अजिबात विश्वासच बसला नाही त्यात पहिली गोष्ट.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे इथं आल्यामुळे मला पूर्ण समाधान झालेलं आहे, म्हणून मग बुकिंग केलेलं आहे एकोणीस तारखेला येऊन.
ओके. म्हणजे आता तुम्ही प्रगती गृहोद्योगमधनं मशीन घेतली तर तुम्ही हॅप्पी आहात?
एकदम हा हा ओके ओके काही
ओके. मग आता तुम्हाला तुम्ही आज मशीन घेऊन जातायत, मशीनची डेमो वगैरे बघितला तुम्ही, कसं वाटलं तुम्हाला?
हो, बघितला बघितला, एकदम सोपं आहे, सोपं आहे आणि छान.
सोपं वाटतंय मशीन वर काम करायला? म्हणजे एकदम मॅडम इझी काम करू शकतात, म्हणजे सोप्या पद्धतीने आहे.
हो, आणि आमचा एक मेसेज आहे, तो प्रत्येक लेडीजना डेमो म्हणजे हे मशीन घेऊन त्यांनी काम करायलाच पाहिजे.
हम्म. हम्म.
माणूस तर समजा कुठल्या कुठल्या कुठल्याही सिटीमध्ये जाऊन काम करू शकतो, पण लेडीजना घरातल्या घरामध्ये जाऊन बसून आपलं हे काम वा समय वाचे
हम्म.
लेडीजसाठी चांगलं आहे.
लेडीज लेडीजसाठी खूप छान आहे.
ओके.
लेडीजना करायलाच पाहिजे, कारण ते येणेकरून त्यांना घरातल्या माणसाला हातभार लागल किंवा नसेल तर मग स्पेशल नसते लेडीज जर असेल तर तिच्यासाठी तर खूप छान आहे.
हम्म. हम्म.
बाहेर कुठल्या धंद्यासाठी गेल्यापेक्षा घरातल्या घरात बसल्या बसल्या आपलं समय वा वाती बनवणं किंवा फुलवात बनवणं, बाकी बाहेर जायचं कामच नाही त्याला.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला हे सांगायचंय किंवा मार्केटिंग करायची गरज नाहीये, कुठे बाहेर विकायचं टेन्शन नाहीये.
घर हा मार्केट आहे.
तुम्हाला एकदा मशीन घेतली की तुम्हाला स्वतःच कंपनी माल देणार आणि कंपनीच त्याचं रिटर्न घेणार आहे.
हा बरोबर बरोबर.
म्हणजे तुम्हाला फक्त मशीन घ्यायची आहे, त्यानंतर बाकी सगळं.
हा
आणि एक महिला म्हणून तुम्हाला कुठे बाहेर जायचं नाही, तुमचं घर परपंच सांभाळून तुम्ही ते काम करू शकता,
हा बस बस बस. मग घरातले काम करून हे पण काम करता येतं ना, आणि त्याला म्हणजे पैसे मिळणारच आहे.
काम करता येतं.
बाहेर जाऊन ते तेवढा पैसा भेटत नाही आणि घरातले काम थांबतात आणि घरात लहान लेकरं जर असेल त्यांच्याकडे लक्ष देता येत नाही बाहेर कामाला गेल्यावर.
हम्म.
हे घरातल्या घरात त्यांना खूप छान उद्योग आहे हा.
हम्म. एक रोजगार उपलब्ध होतो आणि शिवाय स्वतःच्या पायावरती.
हा रोजगार उभा राहत आहे.
बऱ्याच जणांचं काय असतं सर, म्हणजे बऱ्याच ठिकाणी काय असतं, लेडीजला काम करण्याची जिद्द असते, शिक्षण असते, पण काय असतं की मुलांमुळे त्यांना बाहेर जाता येत नाही किंवा घरातली परमिशन नसते म्हणून जाता येत नाही.
हा बाहेर जाता येत.
तर मग तिच्या जे काही तिचं शिक्षण असेल किंवा तिची जिद्द असेल तिने तिने दडपून का ठेवायची, ती घरात बसून पण होऊ शकते.
हा बरोबर आहे.
प्रत्येक वेळेला फक्त कामाला बाहेर गेलं तरच तुम्हाला इन्कम मिळतो असं नाही, तुम्ही घरात बसूनही तुमच्या संसाराला हातभार लावू शकता किंवा तुमचं स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता.
बरोबर आहे. राईट राईट. घरात बसून स्वप्न तर पूर्ण होईल.
सर खूप छान तुम्ही अं, माहिती सांगितली. म्हणजे जे आमच्या काही लेडीज असतील, ज्या महिला भगिनी असतील की त्यांनी कसं काम करू शकतात, किंवा आमच्याकडे फक्त महिलाच न काम करता आमच्याकडे पुरुष पण इथे काम करतायत, बरोबर आहे. तर तुम्ही स्वतःही ती मशीन घेऊन काम करू शकता, तुमच्या स्वतःच्या पायावरती उभं राहू शकतात.
बरोबर आहे.
सरांनी जसं सांगितल्याप्रमाणे की कुठे मार्केटिंगची गरज नाहीये आणि त्यांना सॅटिस्फाईड वाटलं की एक कंपनी बघितल्यानंतर वाटलं की इथं आल्यावरती की पहिल्याच first impression is the last impression.
खूप आनंद वाटला मला, छान वाटलं.
तर अ, धन्यवाद सर. तर तुम्ही सगळ्यात पहिले तर तुम्हाला याच्यासाठी धन्यवाद की तुम्ही प्रगती gruhudyog बरोबर आजपासून तुम्ही जॉईन होताय, तुमचं आजपासून काम होतंय आणि तुमचे जे काही पुढील जे काही स्वप्न असतील ते प्रगती gruhudyog बरोबर तुमचे स्वप्न पूर्ण हो, तुमच्या जे काही आशा आकांक्षा असतील, फुल नाही फुलाची पाकळी, आम्ही तुमच्या सोबत तिथं आहोत आणि तुम्हाला आम्ही कधीही काही वाटलं तर तुम्हाला आम्ही सपोर्ट करतोय.
चालेल
इथून तुम्हाला आता ट्रेनिंगसाठी कंपनीत जायचंय, तिथं ट्रेनिंग घेऊन मग तुम्हाला तुम्हाला मशीन ट्रान्सपोर्टने न्यायची का अं, स्वतःसोबत न्यायची तुम्ही ठरवू शकता.
चालेल चालेल चालेल.
त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा Sir.
धन्यवाद madam.
Thank you.